आपण आता सर्जेकोट येथील सुवर्णकडा पिरावाडी येथे आहोत आणि हा नयनरम्य झोबा जो भाग आहे तो आपण पाहत आहात. सुवर्णकडा असं याला इकडे म्हणतात. फार पूर्वीपासून सुवर्णकडा या नावाने हा भाग प्रसिद्ध आहे. तो समोर दिसतोय तो सुवर्णकडा आणि हा जो आहे भाग तो पिरावाडी आहे. इथे पर्यटक मोठ्या संख्येने येतात. आता सध्या सकाळ आहे त्यामुळे गर्दी कमी आहे. आता आपण इथे शिंपली पॉईंट म्हणून जो आहे, पिरावाडी येथे शिंपली पॉईंट जो आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता इथे पर्यटक आहेत. हे जे पर्यटक आहेत ते शिंपल्या गोळा करतायत. शिंपली पॉईंट म्हणून याचं नाव आहे. चारी बाजूनी पाणी आहे या पॉईंटच्या आजूबाजूला आणि पर्यटक जे आहेत पर्यटकांना इथून त्या अशा प्रकारच्या होड्यांच्या माध्यमातून, या ज्या होड्या आहेत त्या होड्यांच्या माध्यमातून ते इथे शिंपली पॉईंट जवळ येतात. आपण थोडंसं जवळ जाऊ. हे अशा प्रकारे पर्यटक आहेत, शिंपल्या गोळा करतायत. इथे लांब लांबहून पर्यटक येतात. देशभरातून पर्यटक आता इथे हळूहळू येऊ लागलेत. आता सकाळी सकाळी जेवढी आता गर्दी आहे या पॉईंटवर,
त्याच्या पुढे कवडा रॉक.
पुढे जो आहे तो कवडा रॉक आहे. हा जो आहे पुढे हा कवडा रॉक असं याला म्हणतात. आपण सर्जेकोट येथे आहोत, सर्जेकोट पिरावाडी. आणि आता तुम्ही पर्यटक पाहता ते शिंपली पॉईंट जो आहे, शिंपली पॉईंटवर शिंपल्या गोळा करतायत. समुद्रकिनारी शिंपल्या मिळतातच, मात्र या पॉईंटवर शिंपल्या मोठ्या प्रमाणात आढळतात. तर हे फार दुर्मिळ क्षण आहेत आणि अजून इकडे मोठ्या प्रमाणात पर्यटक संध्याकाळच्या वेळी येतात. अशा प्रकारे शिंपल्या गोळा करण्याचं काम हे करत आहेत. पर्यटक आलेले आहेत. इथे जे पर्यटन व्यावसायिक आहेत ते त्यांना या बोटींच्या माध्यमातून घेऊन आलेले आहेत. शिंपली पॉईंट असं याला म्हणतात. या स्थळाचं नाव शिंपली पॉईंट असं आहे.
सर्जेकोटमधील मिरियाबान ही बोट कसली
ती नाही, ती हे स्क्रॅप झालेली आहे.
स्क्रॅप झाली, म्हणजे वादळात वगैरे आग लागलेली ती काय मध्यंतरी
अन हा, ती इकडे येऊन हे झालेली आहे. ती ह्याची, ती रेती काढणाऱ्यांची, ती रेती काढतात ना त्यांची.
अरे ती करणार यांची. हम्म. हा जो आपण समोर पाहता आहात तो सुवर्णकडा, सर्जेकोट येथील मिरियाबांध पिरावाडी भागातलं हे लोकेशन आहे.
सुवर्णकडा.
या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. सध्या सकाळची वेळ आहे. हा परिसर अगदी शांत आहे. समुद्राच्या खळाळत्या लाटा इथे आनंद देतात. आपण जवळ गेलो नाही आहे. इथे ज्या लाटा आहेत तुम्ही पाहू शकता, शांत लाटा आहेत. मात्र पुढे जर गेलात तर त्या अजस्र लाटा तुम्हाला दिसतील. मात्र पावसाळ्यात इथे पूर्णतः पाणी असतं.
हम्म.
इथे आता पर्यटक संख्या वाढते आहे. हे शिंपल्या गोळा करतायत. गोळा करणं आणि वेचणं हा मनुष्याचा आवडता स्वभाव आहे. जंगलातील फळं असू दे किंवा इतर काही गोष्टी असू दे, लहानपणापासूनच वेचण्याची निवडण्याची प्रत्येकाला आवड असते. आणि हीच आवड जी निसर्गाची जी संपत्ती आहे, समुद्रातील जी संपत्ती म्हणू शकता आपण, ते निसर्गाची संपत्ती, समुद्रातील संपत्ती म्हणजे शिंपल्या असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील.
लेट शिंपले असतात आणि शिंपल्यांचा थर पडलेला असतो पूर्ण असं बंद
शिंपल्यांचा इथे थर असतो. आपल्याला कवचं, शिंपल्यांची कवचं म्हणा किंवा शिंपल्या ज्या आहेत त्या इथे मिळतात मोठ्या प्रमाणात.
कवच कवच ती शिंपल्यांची.
इथे आपले इथले स्थानिक आहेत आणि मत्स्य व्यावसायिक आहेत, तर आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. जरा इकडे असं या, अंधार येतो. इथे या स्पॉटला साधारण काय म्हणतात?
नाही नाही, इकडे शिंपल्या पडले, शिंपल्यांचा थर पडलेला असतो. ते टुरिस्ट लोक सगळं बघायला येतात इकडे. शिंपली पॉईंट म्हणतात त्याला, त्या भागाला पॉईंट म्हणतात.
या भागाला शिंपली पॉईंट म्हणतात. आणि या भागाचं थोडक्यात वैशिष्ट्य सांगा.
वैशिष्ट्य काय ना, चारी बाजूने पाणी आहे. पलीकडे गेलात तर तळाशील म्हणून भाग आहे तो तळाशीलला.
तळाशील.
ह्या बाजूला सर्जेकोटची जेटी आहे, तिकडे पलीकडे कवडा रॉक आहे.
हां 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 पुढे त्याला कवडा रॉक.
हा सगळा टुरिझमचा कवडा रॉक सगळा टुरिझमचाच विषय आहे इकडे.
ओके. आता सुवर्णकडाविषयी एक थोडक्यात सांगा.
सुवर्णकडा काय नाही, सुवर्णकडा सुवर्णकडा म्हणजे काय, पूर्वी इकडे असं हे चालायचं,
सुवर्णकडा म्हणजे स- तस्करी चालायची सोन्याची,
तस्करी चालायची सोन्याची वगैरे, त्याच्यावरनं त्याला नाव पडलंय सुवर्णकडा असं नाव पडलेलं आहे.
सुवर्णकडा असं नाव पडलं. ओके. तर अ, हा भाग आता साधारण आता डेव्हलप होतोय पर्यटनाच्या दृष्टिकोनातून.
हा, टुरिझमच्या दृष्टीने.
Okay, thank you. आपल्याशी आज नितीन आंबेरकर जे मत्स्य व्यावसायिक आहेत आणि या भागातील स्थानिकही आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे. हे जे पर्यटक आहेत यामध्ये महिलाही आहेत आणि पुरुषही आहेत. विशेषतः लहान मुलांची पण संख्या आहे, लहान मुलंही जास्त आहेत.
लहान मुलं जास्त आहेत.
आता सध्या परीक्षा सुरू आहेत, मात्र काही जणांच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यामुळे आता या ठिकाणी आपण आता मुलंही पाहतोय. चारी बाजूने पाणी आहे आणि इथे हा स्पॉट जो आहे तो शिंपली स्पॉट, शिंपल्यांची कवच आहेत, शिंपल्यांचे जे थर असतो, साधारणतः शिंपल्यांचा थर जो आहे म्हणजे ज्यावेळी भरती येते त्यावेळी समुद्रातील ज्या शिंपल्या असतात तर त्या त्या ठिकाणी खडकामध्ये वगैरे त्या अडकतात.
थर पडलेला असतो सगळा सगळा.
आता त्या ठिकाणच्या ज्या शिंपल्या वगैरे आहेत तर त्या गोळा करण्याचं काम हे पर्यटक करत आहेत. अनेक वर्षांपासून हे स्पॉट आहेत, मात्र ते दुर्लक्षित होते. मात्र आता बऱ्यापैकी पर्यटन बहरत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि अशा प्रकारे हळूहळू प्रत्येक पर्यटन स्थळाचा हळूहळू विकास होतो आहे. यातून स्थानिकांनाही रोजगार उपलब्ध होतो आहे आणि येथील ज्या पर्यटन स्थळाचा आहे तोही विकास होतो आहे. मात्र पर्यटकांनी इथे येण्यापूर्वी लक्षात घेतलं पाहिजे की पर्यटन स्थळी येताना कचरा न करणे हे पहिल्यांदा आपलं कर्तव्य असलं पाहिजे. कारण इथे तुम्ही काही बघितलं तर प्लास्टिकच्या ज्या बाटल्या आहेत तर त्या पडल्या होत्या. तर पर्यटकांनी एक लक्षात घ्यावं की पर्यटन स्थळ हे प्रदूषित करू नका, कचरा टाकू नका. प ज्या पर्यटन स्थळावर जाता ते फार दुर्मिळ स्थळं आहेत पर्यटन स्थळं ही, तर तिथे कचरा वगैरे करणं हे फार चुकीचं आहे. इवन प्लास्टिकच्या ज्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्या कचरा कुंडीतच टाकाव्यात, कारण जे निसर्गाची संपत्ती आहे, जे निसर्ग सौंदर्य आहे ते विद्रूप करण्याचं काम काही पर्यटक करतात, मात्र त्यांच्याकडून काही अनावधानाने पण होतं, मात्र ते तसं टाळावं त्यांनी, असं एक मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. आपला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो पर्यटनाच्या दृष्टी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून फार प्रगती करत आहे, तर त्याची जी प्रगती आहे ती अशा प्रकारे सकारात्मक दृष्टीने होत राहू दे अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया.
आणि तुम्ही पाहतात हे जे पर्यटक आहेत ते म्हणजे सकाळपासून इथे आता आलेले आहेत, बोटीने आलेले आहेत. या बोटी थांबलेल्या आहेत, या ज्या बोटी आहेत या बोटी थांबलेल्या आहेत. ते बोट चालक आहेत ते त्यांना घेऊन आलेले आहेत. साधारणतः तीस ते चाळीस लोकं असतील किंवा पन्नासही असू शकतील ना,
हो, आहेत पन्नास लोक.
पन्नास लोकं आहेत ती आणि ते शिंपल्या गोळा करण्याचं काम करतायत. सर्जेकोट मिर्याबांध या ठिकाणी आता आपण आहोत, सुवर्णकड्याजवळ अगदी आहोत. हा एकदम जे स्थळ आहे ते फार कमी जणांना माहिती आहे, फार क कमी पर्यटक इथे या ठिकाणी येतात. माझं पर्यटकांना एक आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कुठलंही पर्यटन स्थळ असू दे ते स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा, कचरा करू नका. आता इथे महिलाही मोठ्या प्रमाणात आहेत आणि मुलंही आहेत. शिंपल्या गोळा करतायत. शिंपला शिंपल्या गोळा करण्याचं काम चालू आहे चालू आहे. शिंपल्या शिंपल्यांचा थर इथे असतो, तो कशामुळे भरती भरतीमुळे येतो का?
हा, भरतीमुळे येतो, पाण्याच्या लाटांबरोबर येतो तो भरतीच्या वेळी आणि तो साचला जातो सगळीकडे.
भरतीच्या वेळी भरतीच्या वेळी या ठिकाणी दिवसातून किती वेळा भरती येते?
ते दिवसात नाही येते ना, दोन वेळा येणार भरती येते रात्री, सकाळी सकाळ रात्री येणार.
दोन वेळा भरती येते, सकाळी एकदा येते आणि स रात्रीची.
उधाण असलं की जास्त पाणी भरतं उधाणाच्या वेळी.
ओके, उधाणाच्या वेळी इथे जास्त पाणी भरतं आणि इथे जो शिंपल्यांचा थर आहे तो शिंपल्यांचा थर साचतो, तो शिंपल्यांचा थर गोळा करण्यासाठी
संग्रही ठेवण्यासाठी लोक घेऊन जातात ते शिंपल्या.
हम्म, संग्रही ठेवण्यासाठी घेऊन जातात आणि प्लस त्याच्यापासून माळा तयार करतात किंवा त्यांच्या आवडीचे काही कला
हो, काही वस्तू, वेगवेगळ्या वस्तू बनवल्या जातात.
वस्तू वेगवेगळ्या तयार करतात.
शोके शोपीस म्हणून वापरल्या जातात त्या.
तर अशा प्रकारे हा मिर्याबांध सुवर्णकडा परिसर आहे सर्जेकोट येथील.
सर्जक
येथे आता पर्यटक बोटी आहेत.
हो, त्यांना नेण्यासाठी आता जातात,
हम्म.
घेऊन जाण्यासाठी.
ते पुढे तळाशील ना,
ते तळाशील सगळी ती सगळं तळाशीलच ती सगळी सुरूची झाडं ती वगैरे दिसतात.
हा तळाशील समुद्र किनारा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यातील सर्जेकोट मिर्याबांध येथे आहोत आपण. हा निश्चितपणे एक स्पॉट चांगला आहे, पर्यटन स्थळ चांगलं आहे,
शांत आहे.
शांत निसर्गरम्य ठिकाण आहे.
आपण आता ही रेतीची बोट आहे, इथे नादुरुस्त आहे ते. धन्यवाद. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि ते टुरिस्ट घेऊन येतात का फिशिंगला जातात.